विधानसभा निवडणुकीत नाव घेऊन पाडू अशी भूमिका घेणारे मराठा आंदोलक manoj jarange patil स्वतः विधानसभा निवडणुकीपासून लांब राहणार आहेत, पण इतरांना मैदानात उतरवणार आहेत. त्यासाठी त्यांचा एकशे सत्तावीस जागांचा सर्व्हे देखील पूर्ण झालेला आहे. ओबीसी प्रवर्गातून मराठा आरक्षण आणि सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढण्यासाठी जरांगे पाटील यांनी राज्य शासनाला तेरा जुलैपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. विहित वेळेत जर सरकारनं मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहोत, असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. सोबतच एकशे सत्तावीस जागांवर पहिला सर्वे पूर्ण झाल्याचं देखील जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. पण हे सगळं सांगत असताना त्यांनी आणखी एक गोष्ट स्पष्ट केली आहे, ती म्हणजे उमेदवार देणार पण आपण स्वतः निवडणूक लढवणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. काय आहे नेमका जरांगे पाटलांचा प्लॅन? एकशे सत्तावीस जागांचा सर्वे आहे तरी काय? या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Maratha आरक्षणाबाबत सरकारनं दिलेल्या आश्वासनांची पूर्तता होत नाहीये, त्यामुळे manoj jarange patil यांनी आठ जून पासून उपोषण सुरू केलं होतं. सरकारच्या शिष्टमंडळानं तेरा जून रोजी आश्वासन देऊन एक महिन्याची मुदत मागितली. त्यानुसार जरांगे पाटील यांनी महिनाभराची वेळ देऊन उपोषण स्थगित केलेलं आहे. त्यानंतर प्रकृती स्वास्थ्यासाठी खासगी रुग्णालयात ते दाखल झाले. विविध वाहिन्यांना त्यांनी मुलाखती दिल्या. या मुलाखतीत त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं तयारी सुरू केल्याचं स्पष्ट केलेलं आहे. ते काय म्हणतात? ते म्हणतात की सरकारला मी वेळ दिलेला नाही, सरकारनं वेळ मागून घेतलेली आहे. त्यामुळे या महिनाभरात काय होतं त्यावर समाजाचं लक्ष असणार आहे. निवडणूक लढवणार हे जरी खरं असलं तरी त्यांनी आधीही एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे, ती म्हणजे आपण स्वतः निवडणूक लढवणार नाही, पण मग स्वतःचा पक्ष काढून उमेदवार उभे करणार का, की उमेदवारांना अपक्ष उभे करणार, असा प्रश्न त्यांना विचारला पत्रकारांनी. त्यावेळी त्यांनी काय उत्तर दिलं? ते म्हणतात याचा निर्णय अद्याप घेतलेला नाही, पण वेळ पडली तर मराठा, मुस्लिम, दलित आणि लिंगायत यांची मोट बांधून निवडणूक लढवणार असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मला किंवा मराठा समाजाला राजकारणात जायची अजिबात इच्छा नाहीये, पण सरकार आम्हाला राजकारणात ढकलतंय, त्याला आमचा नाईलाज आहे, असा दावा देखील जरांगे पाटील यांनी केलेला आहे.
आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये चोवीस मतदारसंघांची चाचपणी केलेली आहे. आम्ही सध्या शोध घेत आहोत. कोणत्याही समाजावरती अन्याय होता कामा नये. मराठाच नाही, इतर समाज बांधवांनीही आमच्यासोबत यावं. निवडणुकीतही केवळ मराठा नाही तर इतर समाजाला देखील आम्ही सोबत घेणार आहोत. एकशे सत्तावीस मतदारसंघांमध्ये पहिला सर्वे करण्यात आलेला आहे. इतर मतदारसंघांमध्ये दुसरा सर्वे केला जाणार आहे. आरक्षण मिळालं नाही तर आम्हाला निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागेल. मी सर्व मतदारसंघात जाईन. सहा जुलैपासून मराठवाड्यात प्रत्येक जिल्ह्यात शांतता जनजागृती रॅली काढण्यात येणार आहे, अशी माहिती manoj jarange patil यांनी दिलेली आहे. शांतता जनजागृती रॅलीचे वेळापत्रक कसं असेल बघा. सहा जुलै हिंगोली, त्यानंतर सात जुलै परभणी, त्यानंतर आठ जुलै नांदेड, नऊ जुलै लातूर, दहा जुलै धाराशिव, अकरा जुलै बीड, बारा जुलै जालना आणि तेरा जुलै छत्रपती संभाजीनगर. मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळवून देण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न करण्याचा निर्धार मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलेला आहे. दलित, मुस्लिम, बारा बलुतेदार, त्यानंतर बंजारा समाज, लिंगायत समाज हे राजकीय प्रवाहातून बाहेर आहेत. त्यांना सोबत घेऊन मराठा समाज पुढे जाणार आहे. मुस्लिम समुदायानं किती दिवस अन्याय सहन करायचा? मराठा समाज मोठ्या मनानं त्यांनाही पुढे आणणार आहे. मुस्लिमांना आरक्षण दिलं, बारा बलुतेदार यांना त्यांच्या हक्काचं काही मिळालं, प्रत्येक जातीचा माणूस तिथे बसवला तर या सगळ्यामधून जातीय तेढ निर्माण होणार नाही. आता जी शांतता जनजागृती रॅली आम्ही काढणार आहोत, या रॅलीच्या माध्यमातून सर्व समाजाला एकत्र करणार आहोत. मराठ्यांनी एकाच वेळी एकाच दिवशी ताकदीनं यावं. देशात मराठा समाजाच्या एकजुटीचा संदेश हा गेला पाहिजे. मराठा समाजाच्या नेत्याला जर पक्षात त्रास देण्याचा प्रयत्न झाला तर त्याला पाठबळ देणारा देखील मराठा समाज असणार आहे. राजकारण हा आपला अजेंडा नाहीये, पण समाजाच्या भल्यासाठी एकत्र यावं लागेल, असं आवाहन मनोज जरांगे पाटलांनी या निमित्तानं केलेलं आहे. आता एकशे सत्तावीस जागांसाठीचं सर्वेक्षण त्यांनी केलेलं आहे असं ते म्हणतात. उर्वरित जागांचा देखील विचार केला जाणार आहे किंवा सर्वे केला जाणार आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत नेमकं काय होणार हे पाहावं लागेल, त्याची उत्सुकता असणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.